AWAZ कसमादेचा. Chandwad तालुक्यातील बहादुरी येथील कल्याणी संतोष शिरसाट वयवर्ष पस्तीस या महिलेनं शारीरिक व मानसिक त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला असून या प्रकरणी वडनेर भैरव पोलीस ठाण्यात पतीसह सासरच्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संतप्त झालेल्या नातेवाईकांनी मयत महिलेच्या सासरच्या अंगणात रविवारी दिनांक वीस रोजी दुपारी तीन वाजता अंत्यसंस्कार केला. यावेळी पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. कल्याणीच्या अंत्यविधीस पती, सासरा व सासू उपस्थित नव्हते. यावेळी कल्याणीचा दहा वर्षाचा मुलगा युग व तीन वर्षाची मुलगी अनुश्री उपस्थित होते. एकोणीस मे दोन हजार चौदा पासून ते एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत कल्याणी हिला तिच्या पती व सासरच्या मंडळींनी वेळोवेळी विविध कारणांमुळे मानसिक व शारीरिक त्रास दिला. या सातत्यानं चाललेल्या त्रासामुळं अखेर कल्याणीनं शनिवार दिनांक एकोणीस रोजी सकाळी साडेपाचच्या दरम्यान विहिरीत आत्महत्या केली, असा आरोप माहेरच्या नातेवाईकांनी फिर्यादीत केला आहे. या आत्महत्येस जबाबदार म्हणून पती संतोष दत्तात्रय शिरसाट, सासरे दत्तात्रय दगू शिरसाट व सासू चंद्रकला दत्तात्रय शिरसाट सर्व राहणार बहादुरी तालुका चांदवड यांच्या विरुद्ध सुभाष दगू जाधव वयवर्ष त्रेपन्न राहणार गोहरण तालुका चांदवड यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार वडनेर भैरव पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक ए बी पवार हे करत आहेत. या घटनेमुळे पंचक्रोशीतील गावात हळहळ व्यक्त होत आहे.